IMA शाखा मिरज डॉक्टरांच्या संघटनेकडून गुंडेवाडी शाळेतील 5वी ते 10वीच्या मुलींना ह्युमन पॅपिलोमा व्हायरस लस मोफत. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त स्तुत्य उपक्रम, अध्यक्ष डॉक्टर ससे यांची माहिती. इंडियन मेडिकल असोसिएशन मिरजतर्फे प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम तसेच नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्तीमध्ये जनतेला आरोग्य सुविधा मोफत देण्याची अखंड सेवा दिली जात आहे. हीच सेवा अखंड जपली असून यावर्षी आओ गाव चले अभियान अंतर्गत गुंडेवाडी गाव IMA संघटनेनं आरोग्यासाठी दत्तक घेतले. गुंडेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य शिबिर तसेच मुलांना लागणाऱ्या मूलभूत सुविधांच्याही IMA संघटनेकडून मदत करण्यात आली आहे. आज आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त doctor K. G. Gosavi memorial hall, IMA building येथे आज गुंडेवाडी शाळेतील 5वी ते 10वीमध्ये शिकणाऱ्या मुलींना कॅन्सर आजारापासून बचाव करणारी ह्युमन पॅपिलोमा व्हायरस लस HPV लस पहिला डोस देण्यात आला. त्याचबरोबर गुंडेवाडी येथील शाळेतील शौचालय IMA संघटनेने नूतनीकरण करून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली आहे. याचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात आले. यावेळी परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शाळेला सॅनिटरी पॅड व्हेंडिंग मशीन भेट म्हणून देण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे भारती विद्यापीठ अधिष्ठाता डॉक्टर सौ सारा सुबोध धनावडे, SANGLI महापालिका उपायुक्त सौ स्मृती पाटील हे उपस्थित होते. IMA संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर नॅथेनियल ससे, सचिव डॉक्टर जीवन माळी, खजिनदार doctor Ajay Chauthai, doctor Santosh Kulkarni, doctor Ajit Singh Chadha, doctor Vinod Paramshetty, doctor Riyaz Mujawar, doctor Shabana Mujawar यांच्यासह IMA संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांच्यासह शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल अधिक माहिती डॉक्टर नॅथेनियल ससे यांनी दिलेली आहे. IMA संघटनेकडून गुंडेवाडी गाव दत्तक घेऊन आरोग्य सुविधा मोफत दिल्या जात आहेत. त्याबद्दल गुंडेवाडीचे सरपंच आनंद गडदे यांनी या संघटनेचे आभार मानले आहेत.
जागतिक महिला दिन आणि या निमित्तानं IMA Miraj यांच्याद्वारे ज्या पुढे महिला होणार आहेत अशा मुलींना 9 ते 14 वयोगटामधील गुंडेवाडी गाव, त्याचप्रमाणे अशोक माळी शाळा आणि सावरकर प्रशाला या शाळेमधील 100 मुलींना आम्ही ह्युमन पॅपिलोमा व्हायरस वॅक्सिन आज मोफत देत आहोत. अशा 100 मुलींची निवड करून आम्ही त्यांना देत आहोत. ही वॅक्सिन दिल्यानंतर 40 नंतर जो गर्भाशयाचा आणि ग्रीवेचा कॅन्सर होतो हा टाळण्यामध्ये या मुलींना मदत होईल. भारत देशाच्या या नवीन पिढीसाठी ज्या नवीन महिला होणार आहेत त्यांच्यासाठीचा हा उपक्रम आम्ही IMA Miraj यांच्या वतीनं राबवत आहोत. आणि विशेष प्रकारे या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत आणि या कार्यक्रमाला ज्या सर्वांनी आम्हाला मदत केली त्या सर्वांचे मी आभार मानतो. ज्या मुलींनी ही लस घेतली त्या 6 महिन्यानंतर पुन्हा त्यांचा दुसरा डोस IMA मिरजद्वारे मोफत दिला जाईल अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे. या वर्षीच्या IMAच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम राबविले आहेत. चलो गाव चले या योजनेअंतर्गत मिरज तालुक्यातील गुंडेवाडी हे गाव आम्ही दत्तक घेतलेलं होतं. या गावांमध्ये मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी मानसिक समुपदेशन, त्याचप्रमाणे त्यांची शारीरिक तपासणी शाळेतील मुलांची, मुलींची आणि गावामधील जे जिल्हा परिषदेची शाळा आहे तिथलं जे मुलींचं आणि मुलांचं जे बाथरूम वापरण्यायोग्य परिस्थितीमध्ये नव्हतं त्याची देखील व्यवस्थित पुनर्बांधणी करून IMA मिरजने दिलेली आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या उपक्रमांच्या द्वारे मिरज IMA हे नेहमीच अग्रेसर आहे आणि हा एक शेवटचा या वर्षातील उपक्रम जो आम्ही राबवला आहे त्याद्वारे समाजाचा खूप मोठा फायदा होणार आहे असा आमचा विश्वास आहे.
या मिरज तालुक्यातील गुंडेवाडी या गावी इंडियन मेडिकल असोसिएशन या प्रख्यात डॉक्टरांच्या एका संस्थेनं आमचं गाव जिल्हा परिषद शाळा दत्तक घेतली. मुलांचे वैद्यकीय तपासणीपासून ते औषधोपचारापर्यंत आतापर्यंत 2-3 कॅम्प घेतल्या. त्यामध्ये प्रथम मुलांची HB, haemoglobin, बाकीच्या काय त्याचे शारीरिक कमकुवतपणा आहे त्या सगळ्या टेस्ट करून त्यांना औषधोपचार दिले. त्यानंतर मुलींना 7वी 8वी 9वीच्या 10वीच्या मुलींना सॅनिटरी नॅपकिनचं एक युनिट बसवून दिले. आणि आत्ता जी प्रभावी म्हणजे भविष्यात कोणताही धोका कॅन्सरचा होऊ नये म्हणून एक प्रभावी लस त्यांच्यामार्फत देण्यात येत आहे. अत्यंत सामाजिक मोठी जबाबदारी इंडियन मेडिकल असोसिएशनने घेतलेली आहे. मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं इंडियन मेडिकल असोसिएशनचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. त्यांनी असेच यापुढे त्यांची सेवा चालू ठेवावी अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.